महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षातून कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, माजी नगरसेविका सरोज भोईर, कल्याण शहर अध्यक्ष कौस्तुभ देसाई आणि माजी नगरसेविका कस्तुरी देसाई यांनी मनसेला रामराम केलाय. पक्षात मोठमोठी पदं मिळवायचे आणि पक्ष सोडून गेलेल्या अशा पदाधिकाऱ्यांचे नंतर काय परिस्थिती होते, असा टोला नाव न घेता मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांनी लगावला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेत्या शालिनी ठाकरे या गुरुवार दिनांक 18 तारखेला डोंबिवलीतील मध्यवर्ती शाखेत महिला पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत त्या आणि त्यावेळेस त्या आल्या होत्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी भाजप आणि शिवसेना पक्षावर टीका करणं टाळले. शालिनी ठाकरे यांना कल्याण डोंबिवलीतील संघटनात्मक बदल्या आणि डोंबिवली महिला शहर अध्यक्षपदावरून हटवण्याचे कारण विचारणाऱ्या मंदा पाटील यांच्या प्रश्नांबाबत पत्रकारांनी विचारलं असता त्या म्हणाल्या, मंदा पाटील यांनी पक्ष सोडला नाही. नियुक्तीबाबत विचारलं असता त्या म्हणाल्या, पक्षश्रेष्ठींनी विचार करूनच हा निर्णय घेतलेला आहे. मंदा पाटील यांच्यावर कोणताही अन्याय झालेला नाही हे त्यांनी समजून घ्यायला हवं. भाजप आणि शिंदेंची शिवसेना याबाबत विचारलं असता त्या म्हणाल्या की हे दोन्ही पक्ष सत्तेत आहेत, त्यांनी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी माझ्या पक्षाबाबत बोलेन. मनसेची कोणाबरोबरही युती होणार आहे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे हेच ठरवतील. दोन भाऊ एकत्र आले तर ताकद वाढेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकत्र निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा आहे.
हे बघा, त्यांनी त्यांचं बघावं, ते सत्तेमध्ये आहेत, ते भरपूर गोष्टी सांगू शकतात. पुढे काय होणार आहे ते आपण पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या समोर येईलच. आणि जिथे आमचा प्रश्न आहे, मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बोलू शकते. अजून कोणाच्या बरोबर युती होणार आहे, किती सीट्स मिळणार आहेत, हे सगळं विषय आदरणीय राजसाहेबांचा आहे. आणि राजसाहेब जेव्हा त्याचं समोर येऊन आम्हाला आदेश देणार तेव्हा आम्ही त्याच्यावरती तुम्हाला सांगू शकतो. पण नक्की हे आहे की सध्या आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आमची इच्छा अशी आहे की एकत्र आम्ही लढावं आणि दोन भाऊ एकत्र आले तर ताकद चांगली मिळेल आमच्या पक्षाला पण आणि त्यांच्या पक्षाला. हे बघा, तुम्ही कधीही बघितलं तर आदरणीय राजसाहेबांवरती विश्वास ठेवणारे त्यांचा कार्यकर्ता कुठेही गेले नाही, कुठेही हलले नाही. आजही मी आली आहे किंवा आमचे पक्षाचे कुठचेही प्रमुख नेते इथे आले, साहेबांचं तर बाजूला ठेवा, साहेब आले तर वेगळंच चित्र निर्माण होतो. पण नक्की आज आपल्या एक हाकेवर आपले 100 महिला इथे उभे राहतात तर तुम्हाला समोर येतच आहे की आपल्या समोर येतच आहे की काय आपल्या पक्षाची ताकद आहे. आणि माझ्यासाठी माझी ताकद म्हणजे आमच्या महिला असेल.
मनसेचे
आपण सगळे, मी आणि मी, मला असं वाटतं की मी प्रत्येक कार्यकर्त्यासाठी बोलते आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्यांसाठी बोलते आहे, त्यांच्या वतीने बोलते आहे की आम्ही कोण होतो? आम्हाला मोठं केलं, आम्हाला नाव दिलं आदरणीय राजसाहेब आणि त्यांचं पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी. आणि आज समजा आदरणीय राजसाहेबांना वाटलं की कुठच्याही पदावर त्यांना काही बदल पाहिजे आणि त्यांना दुसरं नाव द्यायचं आहे, नेमणूक करायची आहे, ते त्यांचं हक्क आहे. आणि मला नाही वाटत की आपण कोणीही त्यांना हे प्रश्न विचारू शकतो.
नाही, पण त्यांचा
दिवसापासून पक्षाचं कधीही शून्याचं वातावरण नव्हतं. आदरणीय राजसाहेबांच्या मागे हजारोनी कार्यकर्ता आहेत. ते पहिल्या दिवसापासून होते आणि आजही आहे. त्यामुळे आज मी असो की कुठचाही नेता असो, कोणीही असो, त्याचं श्रेय घेऊ शकत नाही. आम्हाला सगळ्यांना नाव आणि मोठं केलं आहे आपल्या पक्षाने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी आणि आदरणीय राजसाहेबांनी.